चालू कुस्ती नंतर शिवांजली सोलापूर रेड कॉस्ट्यूम दाबाडे ब्ल्यू कॉस्ट्युम रेफरी चे शेजरी उभारायचे हात पकड तिचा हात पकड सिया तामसवाडे भंडारा थर्ड अँड लास्ट कॉल प्रीतम दाभाडे पुणे जिल्हा विजयी पासष्ट किलो गौरी मुखेड अहिल्यानगर रेड वर्सेस सुकन्या मिटारी कोल्हापूर ब्ल्यू मॅट क्रमांक दोन गौरी शळगे कोल्हा मुखेड अहिल्यानगर रेड कॉस्ट्यूम वर्सेस सुकन्या मिटारी कोल्हापूर ब्ल्यू कॉस्ट्यूम शिवांजली शिंदे सोलापूर रेड कॉस्ट्यूम रितिका करंडे रायगड लिओ कॉस्टो